श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. कधीकधी आपल्याला असे वाटते की या जगात आपल्यासाठी कुणीही नाही, आपल्यासाठी काही करणारे कुणीही नाही, कुणीही आपल्या मनाजोगे करत नाही, कुणीही आपले ऐकत नाही. देवाकडे कितीही हाक मारली तरी यश लवकर मिळत नाही. काही गोष्टी मनाविरुद्ध घडू लागतात तेव्हा निराशा पदरात येते. पण आज मी तुम्हाला या संदेशाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की देवावर तुमचा विश्वास कितीपत आहे, तुम्ही देवावर किती समर्पण केले आहे, देवाचे आशीर्वाद तुमच्याकडे येताना तुम्ही ते स्वीकार केले आहेत का, नामजपात तुमचे मन लागते का? जर तुमचेही मन नामजपात लागत असेल तर आजपासून या क्षणापासून चिंता सोडा, कारण देवाचे नामस्मरण जिथे घडते, देवाचे नाम जिथे घेतले जाते तिथे दुःख, दारिद्र्य, काळजी आणि अपमान नाहीसा होतो आणि सन्मान, योग्य मार्ग आणि योग्य प्रगती दिसून येते. जर तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आताच होय देवा, मला देवाचे आशीर्वाद प्राप्त करायचे आहे, मला माझ्या संकटातून, त्रासातून बाहेर पडायचे आहे असे टाईप करा. तुमच्या मनातील प्रत्येक कोपऱ्यात जरी प्रश्न असला ते सर्व काही प्रश्न देवाच्या स्वाधीन करा, देवाच्या चरणाशी सोपवून द्या. कितीही कठीण आणि कितीही मोठा प्रश्न असला तरीही देव ते सोडवू शकतो. देवावर ज्यांची भक्ती आहे, श्रद्धा आहे, त्यांनी होय माझे प्रश्न देवाने सोडवले आहेत असे टाईप करायला विसरू नका. तुम्ही जेव्हा हे टाईप कराल तेव्हा विश्वासाने टाईप करा, कारण इतर जण ते जेव्हा वाचतील तेव्हा त्यांचाही विश्वास वाढेल, त्यांचीही भक्ती श्रद्धा देवावरची अधिक वाढेल. त्यामुळे लिहायला विसरू नका. देव चमत्काराने भरतो, आशीर्वाद प्रदान करतो. कितीही कठीण वेळ असली तरीही ती निघून जाते आणि तुम्ही आनंदी होता. कधीकधी काही हरवल्याचे दुःखही जाणवू लागते. एखादे नाते दूर गेल्यावर त्याबद्दल खूप काही विचार येतात की मी त्यांचे ते केले असते, मी ते काहीतरी केले असते. पण लक्षात घ्या, वेळ निघून जात आहे. मग त्या वेळ निघून जात असतानाच तुम्हाला जे काही करावेसे वाटते ते करून घ्या. मनात काहीही शिल्लक ठेवू नका.
फक्त काही गोष्टी पैशानेच होतात हे लक्षात घेऊ नका. कधीकधी तुमचा कुणाला दिलेला आधार, कधीकधी तुमच्या प्रेमळ बोलण्याने सुद्धा काही गोष्टी घडतात. कुणाला फक्त तुमचा पैसाच हवा नसतो, तर तुमचे प्रेमाचे बोल हवे असतात, तुमची आदराची भावना हवी असते, हे लक्षात घ्या. कधीकधी सर्वच गोष्टी पैशाने विकत घेता येत नाही. पैसा हा सर्वश्रेष्ठ आहे, लक्ष्मी मातेचे विराजमान सत्यत्व आहे. पण कधीकधी सर्व गोष्टी पैशांनीच होत नाहीत, तर कुठे मान सन्मान देऊन, कुठे आदर दाखवून, तर कुठे आपला योग्य निर्णय घेऊन कार्य करायचे असते, दाखवायचे असते. म्हणून कर्म करत राहा. प्रत्येक गोष्टीत पैसा पैसा मोजू नका. कधीकधी काही गोष्टी कराव्या लागतात, त्या योग्य ठिकाणी केल्यास तुमचा आदर अधिक वाढू लागतो. देवाजवळ हात उभे राहून जोडून पहा, कारण देव तुमच्या मनातील अंतर्मनातील ते सर्व काही जाणतो. तुमचे दुःख, ताण, तणाव आणि संघर्ष यातून तुम्हाला सुटका हवी आहे, तेव्हा कधीकधी शांतता पाळा. कोणी तुमच्यावर निरंतर आग ओतत असेल किंवा तुम्हाला वाईट बोलत असेल, कारण त्याचा रोष तुमच्यावर आहे आणि तो निरंतर तुमच्यासाठीच आहे हे तुम्हाला ओळखून येते. पण तेव्हा देखील काही वेळ शांततेत घालवा, कारण तिथे इतर लोक असताना तुम्हाला ते जाणवू लागेल की इतर लोक त्या गोष्टीचा फायदा उचलत आहेत, इतर लोक त्या गोष्टींचा तुमचा अपमान होताना आनंद घेत आहेत. तेव्हा लक्षात ठेवा की या सर्व काही गोष्टी क्षणिक आहेत आणि क्षणिक त्या निघून जातील आणि तुमचा विजय निश्चित केला जाईल. कधीकधी काही न बोलण्यानेही कार्य होऊ लागतात, तेव्हा न बोलणेच शांततेचे वातावरण ठेवणे तुमच्यासाठी योग्य असते. मला माहीत आहे की अनेक प्रश्न तुम्हाला या क्षणाला भेडसावत आहे की मग माझ्या त्या अपमान केलेल्या त्या स्थितीचा कधी बदला निघेल. मग बदल्याच्या मागे लागू नका, कारण परिवर्तन हे संसाराचा नियम आहे. ज्याला त्याला आपल्या कर्माचे भोग भोगायचे आहेत. जो कोणी तुम्हाला त्रास देतो, जो कोणी तुमचे अपमान करतो आणि जो कोणी तुम्हाला खूप काही दुखावतो त्याला ते भोग भोगूनच द्यावे लागणार आहेत. मग शांत रहा आणि सर्व काही परिस्थिती परिवर्तित होताना अनुभव घ्या, कारण देव सर्वत्र आहे. देव तुमची काळजी घेत आहे, देव तुम्हाला आशीर्वादाने भरत आहे. तेव्हा ज्या ठिकाणी बोलायचे आहे त्याच ठिकाणी योग्य ठिकाणी बोलणे सुरू ठेवा आणि ज्या ठिकाणी मौन धारण करायचे आहे त्या ठिकाणी मौनच राहा, कारण आपल्या वाचून कधीकधी काही कार्यही होऊन जातात. त्यावेळेस तुम्ही बोलले काय आणि न बोलले काय हे सर्व काही लोक गृहीत धरत नाही. तेव्हा स्वतःच्याच वाणीचा अपमान करून घेऊ नका. कधीकधी लोक तुम्हाला ताणतणावात पाहून आनंदी होतात, मग तुम्ही त्या ताणतणावात जगणे कितपत योग्य आहे? त्यामुळे स्वतःची काळजी घ्या. आजकाल कुणी कुणाची काळजी लवकर घेत नाही, म्हणून स्वतःची काळजी करणे आवश्यक आहे. जे कोणी लोक मन दुखावतात, काही लोक मन दुखावल्यावरही त्याच्यावर खूप काही मीठ चोळण्यासाठी काही बोल बोलतात, कारण त्यांना माहीत असते की तुमचे मन दुखावले आहे. त्यावेळेस काही लोक तुमच्या वेदना वाढवण्यासाठी परत परत तो विचार तुमच्या पुढे मांडतात, तुमच्यासमोर आणतात आणि तुम्हाला दुःखीत ठेवू लागतात. तेव्हा लक्षात घ्या की अशा लोकांपासून दूर कसे राहायचे याचे ज्ञान मी तुम्हाला देणार आहे. देव म्हणतात, माझ्या बाळा, मला माहीत आहे की कधीकधी तुझ्या वेदना वाढतात, तू खूप काही सहन करतोस, पण कधीकधी काही लोक तुझ्या चांगल्या स्वभावाचा, तुझ्या विचारांचा फायदा देखील उचलतात आणि तुझ्यासाठी खूप काही अशा गोष्टी बोलून जातात जे त्यांनी बोलू नये. कधीकधी मोठमोठे लोक ज्यांना तुम्ही खूप काही मान सन्मान देता, खूप काही मोठ्या स्तरावर ठेवता, पण ते लोकसुद्धा क्वचित प्रसंगी तुमचा अपमान करण्यास धजावतात. तेव्हा लक्षात घ्या की तुमची वेळ कठीण आहे. मग त्या कठीण वेळेला सामंजस्याने तुम्ही पार करावे, शांततेने तुम्ही पार करावे, कारण पुढील वेळ चांगलीच येत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, त्या कठीण वेळेतही तुझा परमेश्वर, तुझा स्वामी तुझ्या सोबत आहे हे विसरून चालणार नाही. मी अगदी तुझ्या आजूबाजूला असून मी चमत्काराने आशीर्वाद पाठवत आहे. पण आजची जी काही वस्तुस्थिती आहे किंवा कालची जी स्थिती होती, जी तू सहन केली आहेस, त्यातही तुझ्यासाठी काहीतरी चांगलेच दडवण्यात आले आहे. ज्या लोकांनी तुझ्यावर आरोप केले, ज्या लोकांनी तुला खाली दाखवण्याचा प्रयत्न केला, तेच लोक उद्या जाऊन मनाने पश्चाताप करणार आहेत. कारण मला माहीत आहे की त्यात तुझी काहीही चुकी नसताना तुला गुंतवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. काही लोक विनाकारण कुणाचे तरी नाव बदनाम करू इच्छितात, कारण त्यांना त्यांचे सुखी जीवन पाहावल्या जात नाही. म्हणूनच त्यांच्या वेदना वाढवण्यासाठी काही लोक असे कार्य करतात. पण तुम्ही मात्र निश्चिंत असावे. जेव्हा जेव्हा असे लोक तुमच्या वाट्याला येतात तेव्हा कधी पाळता येईल तेवढी शांतता पाळा, कारण वेळ निघूनच जाणार आहे. मग वादविवाद करणे टाळलेले बरे. कधीकधी खूप काही गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध घडताना तुम्ही पाहता, काही आरोपही केले जातात, पण त्याही वेळेस शांतता पाळल्यास तुमच्या मनाप्रमाणे पुढील वेळेस घडणार आहे.
कारण तुम्ही तो निर्णय घेणार आहात. योग्य वेळेवर योग्य निर्णय घेण्यासाठी तुम्ही सक्षम केल्या जात आहात. देवांचे आशीर्वाद तुमच्या दिशेने आणि तुमच्या आशीर्वादासाठी येत आहेत, ते स्वीकार करा. आनंदी राहण्यासाठी प्रत्येक क्षणाला प्रयत्न करा. तुम्ही जितके एकांतात आहात तितकेच देवाचे नामस्मरण करा. तुमच्या हातून, तुमच्या मनातून, तुमच्या मुखातून जितके नामस्मरण निघेल तितकेच तुमच्या जीवनाचे सार्थक होणार आहे. कोण तुमच्याबद्दल काय विचार करतो किंवा तुमच्याबद्दल किती नकारात्मक विचार करतो यावर लक्ष पुरवण्यापेक्षा आपला परमेश्वर आपल्या जवळ आहे. त्याची उपस्थिती सतत या संदेशातून तुमच्या आजूबाजूला तुम्हाला वावरताना दिसेल. परमेश्वर तुमची साथ देत आहे. परमेश्वराचे हे आशीर्वाद संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे. तुम्ही भाग्यशाली आहात. तुम्हाला योग्य मार्ग दाखवला जात आहे, त्या मार्गावर चालत राहा. या जगात कुणीही कुणाचे नसताना फक्त परमेश्वर भगवंत आपला आहे आणि त्याला आपले करून घेण्यासाठी देवाचे नामस्मरण करणे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. कधीकधी तुम्हाला अनुभव येईल की कित्येक नाते ज्यांना आम्ही आपलेसे मानत होतो, ज्यांना आम्ही आदरभावना देत होतो, ते लोकसुद्धा आज माझ्यापासून दूर झाले आहेत. पण हा सर्व काही काळाचा महिमा आहे. कधीकधी काही विपरीत परिस्थितीतसुद्धा तुम्हाला ते जाणवू लागेल आणि तुम्ही खूप काही अशा वातावरणापासून दूर जाण्याची इच्छा व्यक्त कराल. तेव्हा शांत राहा, कारण सर्व काही वेळ टाळल्या जात आहे. देव तुम्हाला साथ देत आहे. अरे बाळा, माझा हात तुझ्या पाठीवर अलगद ठेवला जाईल. तुला तुझ्या सर्व काही नकारात्मक विचारांचे दहन करायचे आहे आणि सकारात्मक विचारांना वाढवायचे आहे. मी सतत तुझी ऊर्जा वाढवण्यासाठी या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत पोहोचतो. तुझ्या मनातील सर्व काही प्रश्न सोडवतो. जे लोक निरंतर तुझ्यासाठी वादविवाद तयार करू लागतात त्याकडे लक्ष पुरवू नकोस आणि त्या वादातून बाहेर पडण्यासाठी मार्ग मीच तुला दाखवणार आहे. त्या मार्गावर चालत राहा, कारण कधीकधी काही वादातून काहीही निष्पन्न होणार नसेल तर मी तुला त्या वादापासून अलगद बाहेर पाडतो. बाळा, माझी योजना ही तुमच्या विचारांच्या खूप काही पलीकडे आहे. तेव्हा माझ्यावर विश्वास ठेवा. जो कोणी माझ्यावर अटल अढळ विश्वास ठेवेल त्याचे कार्य आणि त्याच्या आयुष्यात ते चमत्कार तो अनुभव करणार आहे. मग कशाला त्या लोकांच्या वाटी जावे किंवा काय त्यांच्या विचारांच्या आपल्या अधीन व्हावे. मग निरंतर सुखात राहण्यासाठी परमेश्वराचे ध्यान, चिंतन आणि आपले कर्म करत राहावे. आपल्या कर्मातून तुम्हाला ती गती प्राप्त होणार आहे ज्यासाठी तुम्ही आशीर्वाद मागत आहात. मग आता सर्व काही सोडून पुढे चालत राहा, कारण कर्माची गती न्यारी आहे. परमेश्वर म्हणतात, बाळा, मला जेव्हा तुझे भाग्य बदलायचे आहे तेव्हा फक्त तू शांत राहा आणि येणारे आशीर्वाद स्वीकार कर. दुःख, दारिद्र्य, काळजी यातून बाहेर पडण्याचे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल तेव्हा हे ऐकत असताना नक्कीच तुझ्या नशिबात खूप काही चमत्कार घडणार आहेत. तुम्ही ज्या चमत्कारांची आशा केली आहे तेच तुम्हाला मिळणार आहे. तुमच्यासाठी माझे मार्गदर्शन हे या संदेशाच्या माध्यमातून घडत आहे. तुम्ही जेव्हा हे सर्व काही ऐकत असाल तेव्हा सुख समृद्धी तुमच्या दारात येत आहे हे विसरून चालणार नाही. तुमच्यासाठी मी मार्ग उघडतो, दरवाजे उघडतो आणि आशीर्वाद प्रदान करतो. सुख समृद्धीचे द्वार उघडल्या जात आहे, त्यात प्रवेश करण्यासाठी तू तयार आहेस? जर तयार असशील तर होय म्हणून ते स्वीकार कर. आनंदी राहा, कारण मला तुझी मदत करायची आहे. तुला ती हवी असल्यास होय म्हणून ती स्वीकार कर. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र तेजस्वी संदेश तुमच्यापुढे येणे हे तुमच्या भाग्याचे लक्षण आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा हे ऐकत असाल तेव्हा तुमच्यासाठी चमत्कार घडू लागेल. शेवटपर्यंत ज्या कोणी भक्तांनी या संदेशाचा स्वीकार केला आहे त्यांना कधीही पश्चातापाची वेळ येणार नाही. स्वामी माऊलीचे हे शेवटचे सांगणे आहे की जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर काळजी करू नकोस. तुझ्या डोळ्यातील ते अश्रू पुसण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. पश्चाताप ते करतील ज्यांनी तुला त्रासात ठेवले आहे, ज्यांनी तुला वेदना दिल्या आहेत आणि ज्यांनी तुझ्यासाठी ते खूप काही त्रास निर्माण केले आहेत. आता मात्र तू शांत राहा, कारण माझी मदत तुझ्यापर्यंत संदेशाच्या माध्यमातून आली आहे आणि अनेक आशीर्वाद चमत्कार घेऊन मी तुझ्यापर्यंत आलो आहे. ते सर्व काही स्वीकार कर. तुझ्यासाठी मी इथे उपस्थित आहे आणि मला तुझ्या मनातील वेदना संपवायच्या आहेत, म्हणून माझी मदत स्वीकार कर. जेव्हा ते लोक पश्चाताप करून घेतील तेव्हाच तुझ्या मनाला शांती मिळेल. मला हे माहीत आहे, पण आज शांतता पाळ. सर्व काही योग्य वेळेवर होईल. माझे आशीर्वाद तुझे कल्याण करण्यासाठी आले आहेत. सर्व काही बदलेल आणि तुम्ही आश्चर्याने भरून जाल की इतक्या लवकर सर्व काही घडले आहे. होय, तुमचा मार्ग मोकळा करण्यात येणार आहे. देव तुमची मदत करतो आणि तुम्हाला उंचावतो, तुम्हाला आशीर्वादाने भरतो आणि तुमच्यासाठी सर्व काही घडवून आणतो. चमत्कार घडतील, ते स्वीकार करा. आनंदी राहा आणि आनंद वाटा. यातच समाधान आहे, आनंद आहे. चमत्काराने तुमचे जीवन भरल्या जाईल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे तर तुम्ही स्वतःला भाग्यशाली माना आणि आपल्या कर्मात मन लावा. देव तुमच्यासाठी दैवी आशीर्वाद पाठवत आहे, ते स्वीकार करा.
माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, तुमच्या मुलाबाळांना प्रगती, यश, आनंद देव ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.